मित्रांनो, गौरी गणपतीनिमित्त हा आनंदाचा शिधा हा दिला जाणार आहे. तर यामध्ये एक कोटी सत्तर लाखापेक्षा जास्त शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा हा मिळणार आहे. तर यामध्ये कोणत्या वस्तू आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असणार आहे. या आनंदाचा शिधा संचाचे वाटप हे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजे ए पी एल केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी यांना या आनंदाचा संचाचा हा शिधा लाभ मिळणार आहे. तर प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्यासाठी पाचशे बासष्ट पॉईंट एक्कावन्न कोटी इतक्या खर्चास आता मान्यतासुद्धा देण्यात आली आहे. या संचाचे वाटप हे ई पॉस प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आनंदाचा शिधा हा पंधरा ऑगस्टपासून हा आनंदाचा शिधा वाटपायला सुरुवात होणार आहे. तर हा आनंदाचा शिधा घेण्यासाठी तुम्हाला आपल्या जे काही रेशन धान्य दुकान असेल त्या धान्य दुकानामध्ये जाऊन तुम्हाला हा आनंदाचा शिधा हा शंभर रुपयामध्ये मिळणार आहे. या चार वस्तू, या ज्या चार वस्तू आहे, एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल अशा ह्या चार वस्तू असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त आपल्या शिधापत्रिका धारकांना शेअर करा. धन्यवाद.